नमस्कार. आज तुम्हाला उडदाबद्दल उडदाला काय झालं माहिती आहे का? आपण आता पेरल्यानंतर जवळजवळ मला वाटतं आज 10-12 दिवस झाले तर उडदामध्ये एक फरक जाणवायला लागला आहे बरं का. त्याला जी थ्रिप्स असतं का नाही, थ्रिप्स जे रस शोषणाऱ्या ज्या किडी असते त्या, त्याचा थोडंसं नॉर्मली काय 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 उडदाच्या ठिकाणी मला म्हणजे असं ह्याच्यावरती थोडंसं जाणवायला लागले. मग त्यासाठी बरं का एक कीटकनाशक किंवा हां कीटकनाशकाचे जरी हलकं जरी फवारलं तरी चालतं, काय अडचण नाही. आता तुम्हाला दावतो की नेमकं पानाला थ्रिप्सनं ज्यावेळेस अटॅक होतो म्हणजे त्या पानांवर हिरवे हिरव्या हिरवं तुडतुडं असतं किंवा बारीक एकदम डोळ्याला न दिसणारे पण असतं, ते एकदम बारीक असतं आणि ते रस शोषणाऱ्या किडी कशा असते त्या, हे तुम्हाला दावतो एक मिनिट. आणि महत्त्वाचं एक तुम्हाला सांगायचं, आपण राव काय फिल्टर लावत नाही काय नाही, ऑन the spot जी का जसा काय व्हिडिओ बनवतो तसाच डायरेक्टली सोडत असतो. काय गरज आहे फिल्टर लावायची आणि म्हणजे काय फेरबदल करायची काय गरज नाही असं मला वाटतं. माणसाला दिसावं ते रिलेटिव्ह दिसावं. फिल्टर लावला काय आणि काय लावला काय आणि काय केलं काय, ते आपल्या हया माणसाच्या आपल्या ह्याच्यात काय बदल होणार आहे का? नाही अजिबात. त्याच्यामुळं जी काय असेल ते रिअल दावायचं, खरं दावायचं आणि खरं बोलायचं. त्यातनं काय कोणाचा फायदा तर होतच असतो, जेणेकरून हे करायचं. तर एक मिनिट तुम्हाला दावतो उडदाच्या बाबतीत आता कसं झालं आहे, थ्रिप्सला काय झालं आहे ते बघा. नमस्कार मित्रांनो, हो का ही समोर जे तुम्हाला जे दिसते का नाही ती बारीक बारीक जे एकदम जे नॉर्मली दिसते. आणि तुम्ही काय करत जावा माहिती आहे का, आपला असा व्हिडिओ आला का नाही तुम्ही पूर्ण बघत जावा, पूर्ण बघितल्याशिवाय जात जाऊ नका. का तर कसं ते कळालं पाहिजे आणि दिसलं पाहिजे ना, आपण जे धावतो ते खरं धावतो. काय आपल्याला कोण म्हणजे काय खोटं धावून आपल्याला काय म्हणजे काय आपल्याला काय काय मिळणार नाही, बरोबर का? आणि दुसरी गोष्ट काय, जी शेतकऱ्यांचं जे काय होणारं नुकसान आहे हे आपण टाळू शकतो. आता रस असणाऱ्या किडी जर समजा ह्याचा प्रादुर्भाव झाला तर काय होणार, ज्या पद्धतीनं जसं उडी द्यायचा आहे, जसा तावा द्यायचा आहे किंवा ज्या स्पीडनं वाढायचं आहे किंवा ज्याची वाढ व्हायची. आता ही किती दिवसाचं पीक आहे हे बघायला गेलं की ते थोड्या दिवसाचं पीक आहे. हे पीक आहेच किती दिवसाचं, 75 दिवसाचं. मग तेवढ्या ह्यात त्याची ती ग्रोथ होणार आहे, तेवढं झाड ती स्ट्रॉंग होणार आहे, फळधारणा फुलधारणा ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या दिवसात होतात. मग त्यासाठी एक दोन दिवसाला रानात येऊन चक्कर मारणं, बघणं काय नेमकं बाबा ह्याला काय होतं आहे काय नाही किंवा काय वाटतं ह्याच्याबद्दल. मग काय नाही, साधं कीटकनाशक एक घ्यायचं आणि सर्व फवारून टाकायचं, दान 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 दान, काय प्रॉब्लेम नाही. उघडी पाय व्यवस्थित टाकाटकपैकी वापसा बी यायला लागला आहे, चाला येतं आहे. आता नॉर्मली कुठं कुठं उगवतं आहे अजून, त्यामुळे एक दोन दिवस जरी समजा आगं मागं झालं तरी चालेल. आणि मित्रांनो तुम्ही काय करत जावा माहिती, आपण शेतकरी आहे, शेतकरी किंवा जी बिगर शेतकरी असतील किंवा बघणार आहे, तुम्ही राव सबस्क्राईब करत जावं. शेतकऱ्याचं पोरगा आहे राव, येऊ दे ना जरा पुढं, बघू दे जरा त्याला हलवा कसं काय.